शुल्लक कारणावरून एकमेकांना मारहाण केल्याप्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल. पुसद तालुक्यातील काटखेडा देवीतांडा येथे आपसात क्षुल्लक कारणावरून वाद होऊन कुऱ्हाडीने मारहाण केल्याप्रकरणी पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन येथे परस्पर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार पुसद तालुक्यातील काटखेडा देवीतांडा येथे एका छोट्याशा क्षुल्लक कारणावरून आपसात वादविवाद झाला व याचे रूपांतरण नंतर हाणामारीत झाले. यानंतर जालंधर रामचंद्र राठोड यांनी दिलेल्या तक्रारीवरून शरद शंकर पवार, शंकर रामधन पवार, भारत शंकर पवार व सुरेखाबाई शंकर पवार याच्या विरुद्ध अपराध क्रमांक चोपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवीचे कलम तीनशे सात चौतीसनुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तर सौ सुरेखाबाई शंकर पवार यांनी दिलेल्या तक्रारीवरून करण रामचंद्र राठोड व जालिंदर रामचंद्र राठोड यांच्याविरुद्ध अपराध क्रमांक पंचावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवीचे कलम तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, चौतीस, पाचशे चार, पाचशे सहानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथील पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.